मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी नवीन माहिती समोर आलेली आहे. तसेच या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे, यासाठी कोणते नवीन अटीशर्ती आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात कधी जमा होणार आहे याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच वित्तमंत्री श्री अजितदादा पवार यांच्याकडून ऐकून घेऊया.
माझी महिला मायमाऊलींना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कृपा करून ही योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला कुणालाही पैसे द्यायची गरज नाही. मधल्या काळात सुरुवात केली तेव्हा काही लोकांनी जरा गडबड केली, ते आमच्या कानावर आल्यानंतर त्यांना आम्ही नोकरीतनं निलंबित केलंय. वास्तविक ही योजना गरिबाच्या करताय, माझ्या मायमाऊलीच्या करताय. मला माझ्या मायमाऊलींना सांगायचंय, हे सगळं करत असताना आम्ही तुमचे अर्ज घेतो, फॉर्म भरून घेतो. ते फॉर्म भरून घेण्याच्या करता समजा अंगणवाडीमधले आमची भगिनी तुम्हाला मदत करत असेल, आम्ही प्रत्येक लाभार्थीचा फॉर्म भरून घ्यायला पन्नास रुपये त्या फॉर्मच्या करता सरकारच्या तिजोरीतनं त्यांना देतो. म्हणून तुम्ही एक रुपया कुणाला देण्याचं कारण नाही. हा तुमचा अधिकार आहे, हा तुमचा हक्क आहे, तो तुमचा हक्क तुम्हाला मिळाला पाहिजे. आणि ॲपच्या संदर्भामध्ये दररोज आम्ही त्या ऑनलाईनवर ऑनलाईनमुळं ॲपमध्ये पाच ते सात लाख अर्ज आता महिलांचे जमा होतात, चांद्यापासून बांद्यापर्यंत. मोठ्या संख्येने फॉर्म येत आहेत, त्याच्यामुळे काही अडचणी येत आहेत. कदाचित माझ्या समोर बसणाऱ्या महिलांना पण आले असतील, जे फॉर्म भरून घेतात त्यांनाही आले असतील. कधी ॲप म्हणावं असं चालत नाही, कधी कधी ऑनलाईन त्याच्यामध्ये जेवढं फास्ट काम व्हायला पाहिजे तसं होत नाही. अशा पद्धतीच्या काही गोष्टी आहेत, नाही असं नाही, परंतु त्या अडीअडचणी आल्या की त्या कशा सुरळीत करता येतील, कसा मार्ग काढता येईल, म्हणून आम्ही राज्यस्तरावर कमिटी केलेली आहे. फॉर्म भरताना काही चुका झाल्याला, उदाहरणार्थ तुमचा नंबर तिथला चुकला तर त्यामध्ये फॉर्म भरला जात नाही आणि मग संपूर्ण फॉर्म दुरुस्त करण्याच्या करता एकदा आम्ही मुभा दिलेली आहे. एखाद्याची चूक झाल्यानंतर त्याला संधी दिली पाहिजे. माणूस आहे, भगिनी आहे, मायमाऊली आहे, चूक होती, भरणाऱ्याची चूक होती, म्हणून एक संधी दिलेली आहे. आम्हाला ती योजना नीट तुमच्यापर्यंत पोहोचवायची, पारदर्शकपणे पोहोचवायची, तुमच्या अकाउंटला महिन्याच्या महिन्याला पैसे आले पाहिजे. माय भगिनींनो, माय माऊलींनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे पैसे देत असताना जुलैपासून सुरू झालंय. फॉर्म भरायला ऑगस्टमध्ये देखील आम्ही परवानगी दिलेली आहे. ते छाननी केल्यानंतर लाभार्थीच्या अटीमध्ये मात्र तुम्ही बसला पाहिजे. त्यामध्ये एका कुटुंबामध्ये दोन महिलांना एकवीस ते पासष्ट वयोगटातल्यांना त्या लाभ मिळणार आहे. काही घरामध्ये नवरा बायको असतात, आई असते, काही बघा घरांच्यामध्ये एखादी भगिनी विधवा असते, परित्यक्ते असते, काही अशा वेगवेगळ्या अडचणी असतात, तिचा पण तो अधिकार आहे. आणि त्याकरता आम्ही त्या दोन महिलांना जास्तीत जास्त त्याच्यामध्ये लाभ देण्याचं एका कुटुंबामध्ये ठरवलेलं आहे. ते सगळे नियमावली तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, ती काही अडचण नाहीये. परंतु ह्या प्रकारे काम करत असताना जुलैमध्ये जर समजा श्रीगोंदा तालुक्यातल्या काष्टीच्या महिलेचा फॉर्म आला नाही, अर्ज आला नाही, तर तो अर्ज ऑगस्टला भरला तर तिला जुलैचेही पैसे मिळणार आहेत, ऑगस्टचेही पैसे मिळणार आहेत. दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाच्या काळामध्ये किंवा त्याच्या जवळपास तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल तिच्या अकाउंटला पैसे जाणार.
तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.